नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. बघा, हा आपला घरचा हरभरा आहे. काही काही पिवळा पडला आहे आणि काही अजूनही हिरवाच आहे. बघा, असे खरगय खरगय पडले आहे. बघा, आज दिनांक 2 फेब्रुवारी 2024. आज आपल्या हरभऱ्याला 98 दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा कसे घाटे आहेत आपल्या हरभऱ्याला. हा छोटा घाटा वरचा खालचीत आहेच. हा छोटा घाटा बघा, यामध्ये पण घाटा आहे. हे बघा, यामध्ये पण घाटा आहे. खालपासून तर वरपर्यंत शेंड्यापर्यंत असे घाटे भरलेले आहे आपले. हे बघा, हा वरचा आता तुमच्यासमोर मी घाटा फोडलेला आहे, त्यात पण घाटा आहे. असे काही आता हे हिरवे आहे, हे भरायला अजून 15 दिवस म्हणजे भरायला म्हणजे वाळायला झाला आहे, भरून गेलेला आहे हा. हवा घाटे भरलेले आहे घाटे. याला भरायला म्हणजे वायाला अजून 15 दिवस वेळ आहे. 15 दिवस, आज 98 दिवस झालेले आहे कंप्लीट. 98 दिवस म्हणजे 115 दिवस, 110 दिवस असं आपलं दिवस घेईल आपला हरभरा. बघा काही ठिकाणी कसा वाळलेला दिसते. पूर्णपणे हा म्हणजे भरलेला आहे, वरपासून खालपासून वरपर्यंत असे दाणे. बघा, आता हा आम्ही ठेवून देतो आपल्या खिशात.
तो वायला होता, हा पण ओला घेऊ. आता हा बघा, हा सर्वात वरचा आहे हा घाटा. हां, हा बघा, हा पूर्ण पॅक झालेला आहे. हा असं नाही, या घाट्याला किती आहे, या डांगीला 2 4 6 2 8, हा आठवा घाटा आहे. हा हिरवा आहे पण घेऊ आपण. बघा यात पण दाणा आहे, पूर्णपणे भरलेला आहे. हे बघा, पूर्णपणे दाणा भरलेला आहे. खालपासून खालचे दाणे तर भरतातच, खालचे चांगले मोठमोठे आहे. बघा आपण इथं पण पाहू. आपण एका ठिकाणचं म्हणजे असं काही नाही की आपण एकाच ठिकाणचे घाटे दाखवतो, संपूर्ण वावरातले आपण घाटे दाखवतो. हे बघा, चांगल्या प्रकारे आहे. बघा या ठिकाणी इकडे वाहिलेला होता. आपण सध्या ओल्यात हरभऱ्यात आलो आहे. इकडे भरलं, काय झालं, कसं झालं, कारण आपण इथं पाणी दिलेलं होतं. बघा पाणी दिलेला भाग आहे हा. बघा घाटे कसे आहेत, घाटे वरपर्यंत. हे बघा, हे बघा, हे घाटे झालेले आहे. हे वरचे दोन भरायचे आहे अजूनही. हे दोन जे आहे हे भरायचे आहे, खालचे भरलेले आहेत. 2 5 2 7 7 8 7 8 आपल्याला घाटे आहेत. हे बघा सिरीज अशा प्रकारचे आहे. आपण या ठिकाणी पाणी दिलेलं होतं आणि खालची जी बाजू आहे आपली ती विहिरीकडची, त्या बाजूला आपण पाणी दिलेलं नाही, कारण ओलावाच होता, म्हणजे तिकडे हिरवच होतं आणि थोडेफार हरभरे अजून भरायचे होते, म्हणून मग आपण तिकडे पाणी फुलत होते, त्याच्यामुळं मग आपण देणं टाळलं त्या ठिकाणी पाणी. त्या ठिकाणचं सुद्धा हरभरा चांगला पॅक झालेला आहे. हे बघा, हे बघा, आपल्याला एकरी किती यील्ड येते हे बघू आपण. हे पूर्ण हे हा बघा, हा जो आहे हा 3 फुटाचा फट्या आहे, तो पण पॅक झाला आहे. सध्या त्या बाजूला जाता येत नाही कारण मग घाटे फुटतात ते, त्याच्यामुळं मग आपण या मधात फिरणं टाळू, शक्यतो टाळतो आपण. बघा, अशा प्रकारचा आपला हरभरा आहे. कुठेही म्हणजे डंक दिसत नाही अळीचा, कुठेही कोणत्याही प्रकारचं छिद्र वगैरे जे म्हणतो आपण ते दिसत नाही. हे बघा, असे पॅक झालेले आहे. हे बघा, यात दाणा पॅक आहे पूर्ण. हे बघा कसं आहे, 1 2 1 2. अशा प्रकारचा आपला हरभरा आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.